देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. 8 रूम उपलब्ध. प्रत्येक रूम 400 चौरस फूट. 24 तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. 8 रूम भाड्याने देणे आहे. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9930141434, 9821287143.
महाबळेश्वर येथील तीन पर्यटकांचा महाड सावित्री खाडीमध्ये बुडून मृत्यू. 18 ऑगस्ट रोजी महाड तालुक्यातील सव उन्हाळे येथील गरम पाण्याचे झरे पाहण्यासाठी आलेल्या महाबळेश्वर येथील तीन तरुणांचे सावित्री खाडीत बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. महाबळेश्वर येथील मुनावर शहाबुद्दीन नालबंद वय 38, नशीब मुनावर नालबंद वय 31 यांच्यासह त्यांची तीन लहान मुले व दिलावर शहाबुद्दीन नालबंद वय 28, जाईद जाकीर पटेल वय वर्ष 28 असे एकूण 7 पर्यटक महाड तालुक्यातील सव उन्हाळे येथील दर्गा येथे दर्शनासाठी आले होते. यावेळेस मुनावर शहाबुद्दीन नालबंद यांची तीन लहान मुले सावित्री नदी किनारी गेले असल्याची माहिती मिळताच सर्वजणांनी नदी किनारी धाव घेतली असता एक लहान मुलगा पाण्यात बुडत असल्याचे पाहताच त्याचे चुलते दिलावर शहाबुद्दीन नालबंद वय वर्ष 28 यांनी पाण्यात उडी मारून मुलाला वाचविले, परंतु दिलावर यांना पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडू लागले. हे पाहताच दिलावर यांचा मित्र जाहिद जाकीर पटेल वय वर्ष 28 याने दिलावर यांना वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली, परंतु दोघे पाण्यात बुडू लागल्याने त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या मुनावर शहाबुद्दीन नालबंद वय वर्षे 38 यांच्यासह तिघांचा सावित्री नदीत बुडून मृत्यू झाला आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन व रेस्क्यू टीम पोहोचून तिन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी महाशक्ती ॲम्ब्युलन्सने महाड ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. Bureau report, Samarth news, Mahad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.